नमस्कार, मी bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे महायुतीचं जे सरकार आहे, भारतीय जनता पक्ष, एकनाथ शिंदे, अजित पवार, हे जे सरकार आहे या सरकारने आता नवीन एक विधेयक आणलंय, जनसुरक्षा कायदा आणलाय. म्हणजे आला रे आला जनसुरक्षा कायदा आला. आता हा कायदा शहरी नक्षलवाद म्हणजेच अर्बन नक्षलवाद्यांच्या विरोधात आणलंय असं सरकारचं मत आहे. परंतु या कायद्याच्या माध्यमातून सगळ्या संघटना, मंडळ यांच्यावरती कारवाई करण्यासाठीच हा कायदा आणलाय असंच एकंदरीत चित्र आहे. तर त्याच विषयाची आज चर्चा करण्यासाठी त्याच विषयाची आजची चर्चा आपली. तर सर्वप्रथम आपण चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल तर मात्र चॅनल सबस्क्राईब करावा, म्हणजे नवनवीन आपल्याला व्हिडिओ पाहता येतील. बघा, चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, महाराष्ट्र सरकार जे आहे हे सरकार सत्तेत आल्यापासून नवनवीन वादाला फोडणी घालतंय. आणि त्यातच आता काल परवाचं ते कुणाल कामराचं जे गाणं आपलं ऐकलं, गद्दार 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 असं हे ऐकलं असेल आपण. तर बघा, अशाच गोष्टींना आळा घालण्यासाठी तसंच ज्या काही सामाजिक संघटना आहेत, वर्गण्या गोळा करणारी मंडळं आहेत, विविध म्हणजे पत्रकार, प्रचार, हिंसाचार म्हणजे अशा ज्या काही गोष्टी आहेत या गोष्टींना आळा घालण्यासाठी म्हणून महाराष्ट्र सरकारने म्हणजेच देवेंद्र फडणवीस सरकारने जनसुरक्षा कायदा आणलाय. आता जनसुरक्षा म्हणजे काय, जनतेची सुरक्षा असं म्हटलं जातं. परंतु ह्याच्यात कसली जनतेची सुरक्षा, उलट जनतेची गळचेपी करण्याचं काम या कायद्याच्या माध्यमातून होणार आहे. आता हा कायदा 11 जुलै 2024 ला महायुती सरकारनं याचं विधेयक विधानसभेत मांडलं आणि त्यानंतर 1 एप्रिलला याच्यावर म्हणजे ज्यावेळेस हे विधेयक मांडलं त्यावेळेस ह्याच्यासाठी एक दोन्ही म्हणजे विधानसभा आणि विधान परिषद या दोन्ही सदनामध्ये हे ठेवण्यात आलं, मंजूर करण्यात आलं. त्यानंतर ह्याची समिती गठीत करण्यात आली. ह्या समिती गठीत केल्यानंतर याचं अध्यक्षपद चंद्रशेखर बावनकुळे यांना दिलं. म्हणजे हा कायदा करण्याची जी समिती गठीत केली त्याचं अध्यक्षपद चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे दिलं. हे विधेयक क्रमांक 33 असं विधानसभेमध्ये हे मांडण्यात आलं. तर आता ह्याची व्याख्या म्हणजे सरकार सांगतंय की बाबा नक्षली अर्बनासाठी आहे. बघा, आता ह्याच्यावरती हरकती मागवण्यासाठी देखील 1 एप्रिल पर्यंत आपल्या हरकती द्यायच्या होत्या. याच्यावरती म्हणजे हरकती मांडायच्या होत्या. म्हणजे मग ते म्हणजे सचिव जे आहेत, मुख्य सचिव यांच्याकडे आपल्या हरकती मांडायच्या होत्या. या हरकती मांडण्यासाठी सगळ्यांना मुभा दिली होती, महाराष्ट्रातल्या सगळ्या नागरिकांना दिली होती, पत्रकारांना दिली होती, तसंच संघटनावाल्यांना देखील दिली होती, सगळ्यांना दिली होती. परंतु आपल्याकडं याच्यावरती हरकती देण्यासाठी कुणाचंही लक्ष नाही. प्रत्येकजण अडकलाय म्हणजे हिंदू, मुस्लिम, औरंगजेबची कबर, शिवाजी महाराजांची समाधी, वाघ्या कुत्रा, ह्याच्यातच सगळी अडकून बसले ती जाती धर्मात. परंतु जी अशी जी काही विधायक येत आहेत, चुकीच्या पद्धतीने येतात, ह्याच्यावरती हरकती नोंदवण्यासाठी आपल्याला वेळ नाही. आता हे विधायक मंजूर देखील होऊन जाईल आता. म्हणजे आता हा कायदा काय सांगतो बघा, या कायद्यामध्ये कोणी संघटनेवाला असेल, म्हणजे कुठला बी संघटनेवाला असेल, पत्रकार असेल, तो कोणाची तक्रार करू शकत नाही. जर त्याने कोणा अधिकाऱ्याची तक्रार केली, अधिकाऱ्याला जाब विचारला भ्रष्टाचारावरती, तर त्याच्यावरती हा गुन्हा दाखल होणार. तसंच तुमची जी मंडळ आहे ती सगळी आपली, म्हणजे जसं बाबा आता अण्णाभाऊ साठे महामंडळ किंवा बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव कमिटी, शिवाजी महाराज जयंती कमिटी, संभाजी महाराज जयंती कमिटी, ह्या ज्या महापुरुषांच्या जयंतीच्या कमिटी आहेत ह्या वर्गणी गोळा करू शकत नाहीत. बघा, वर्गण गोळा करायला गेलं कुणी जर एखाद्याने केस केली तर ह्या कायद्यान्वये त्याच्यावरती गुन्हा दाखल होणार आणि त्याला 5-6 वर्ष तर जामीन नाही. बघा, आता परत दुसरं असं की तुम्ही बाबा स्फोटक पदार्थ किंवा आता अग्नी म्हणजे तुम्ही गॅस सिलेंडर झालं किंवा अशा ज्या काही गोष्टी आहेत त्या ह्या संघ घेऊन बाळगू शकत नाही. म्हणजे एखाद्याच्या गाडीत जर CNG लावला असेल त्या घरगुती टाक्यांचा, तरी त्याच्यावरती गुन्हा दाखल होणार. परत तुम्ही प्रचार जर करायला गेले, प्रचार एखाद्या नेत्याबद्दल टीका केली तरी तुमच्यावरती गुन्हा दाखल होणार. तुम्ही पत्रकारिता करताय, जर पत्रकारितेमध्ये तुम्ही एखाद्याची बातमी लावली, एखाद्या पुढाऱ्याच्या विरोधात लावली, त्या पुढाऱ्यावर जर तुमच्यावरती केस केली तर ह्या कायद्यान्वये गुन्हा दाखल होणार. म्हणजे जो जनसुरक्षा कायदा आहे हा पूर्णतः या पुढाऱ्यांच्या बाजूने आहे, पुढाऱ्यांचं संरक्षण करणारा हा कायदा आहे. माहिती अधिकारामध्ये कोणी माहिती मागू शकत नाही, माहिती मागणाऱ्यावरती देखील ह्या कायद्यान्वये कारवाई केली जाणार. म्हणजे तुम्ही पत्रकारिता करू शकत नाही, सामाजिक संघटना चालवू शकत नाही, तुम्ही मंडळ चालवू शकत नाही. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टींचा दाब, तुम्ही भ्रष्टाचारावरती तर बोलायचंच नाही अजिबात. तुम्ही कुठला रस्ता कसा होतोय, मंदिर कसं होतंय, काय कसं होतंय अजिबात विचारायचं नाही. विचारलं की तुमच्यावर गुन्हा दाखल.
म्हणजे अशा प्रकारे हे सरकार हे असला कायदा आपल्या बोकांडी बसून हे पुढाऱ्यांचं वर्चस्व कायम टिकावं म्हणून असे कायदे केले जातात. तर सर्वसामान्यांनी या कायद्याच्या विरोधात आवाज उठवायला पाहिजे होता, परंतु तो उठवला जात नाही. बघा, हा कायदा जर आला तर अनेक गोष्टी, म्हणजे समजा आता तुम्ही पत्रकारिता करत असताना काय विरोधात केलं किंवा संघटना चालवत असताना कोणाच्या विरोधात आंदोलन केली की तुम्हाला अर्बन नक्षलवादी म्हणून जेलमध्ये टाकलं जाणार. नक्षलवादी म्हणलं की 6 वर्ष 7 वर्ष जामीन नाही. आपण पाहिलं की मागं ते वरवरा राव वगैरे ते जे अर्बन नक्षली म्हणून त्यांना जे जेलमध्ये टाकलं, त्यांचे जामीन झाले का 5-5 6-6 वर्ष? म्हणजे तुम्ही घरात पुस्तक जरी ठेवलं तरी ते अर्बन नक्षलवादी म्हणून तुम्हाला जेलमध्ये टाकलं जाणार. म्हणजे एकंदरीत हा शहरी नक्षलवादाचा बिमोड नसून हा सुशिक्षित बेरोजगार आणि जे चांगलं काम करणाऱ्या लोकांचा बिमोड करण्याचं काम हे सरकारने ठरवलेलं. म्हणजे सरकारवरती तुम्ही टीकाच करू शकत नाही. देवेंद्र फडणवीसाचं सरकार वाईट आहे असं म्हणूच शकत नाही. फक्त तुम्ही म्हणायचं की हे चांगलंच आहे, सरकार चांगलं आहे, सरकारचं काम चांगलं आहे. वाईट म्हणला रे म्हणला की त्याला शहरी नक्षलवाद म्हणून आतमध्ये टाकलं जाणार. मग आता आपल्याला हेच सगळं पाहिजे असंच म्हणता येईल, कारण की याला कोणी विरोधच केला नाही. म्हणजे आला रे आला, जनसुरक्षा कायदा आला, तुमची वर्गणी बंद, संस्था बंद, तुमचं संघटना बंद, म्हणजे सगळं बंद होणार थोड्या दिवसात, थांबा. त्याचाच हा कायदा आलेला आहे. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.